ए अनुज, तुला एकदम गुलिगत करून टाकीन, समजलं नाही? एकदम गुलिगत.
हा, मी काय तुला घाबरून वाटलंय काय? तुला पण एकदम गोलीगत करून टाकेल, समजलं का?
थांबा, आपण इथं कोणत्या कामासाठी आलोय ते करा.
हे काम तर मी करतोच, पण मी आधी हे काम करतो एकदम गुलिगत.
मी पण करतो गुलीगत.
मला भांडणाशिवाय दुसरं काय येत नाही काय?
अरे पुढे बघा बघा ते. चिलू शर्विल, आपण काय करतोय ते कोणाला समजत कामा नाही. हो खरंच की, नाही तर वांदे होतील.
आपल्याला इकडे येताना कोणी पाहिलं तर नाही ना?
नाही रे, कोण बघते आपल्याला?
ते चार तोंडाचे आहेत की एकामेकांसोबत भांडण करतात, ते करतात आपल्यासोबत पण भांडण.
ते आता भांडतच बसले असेल आणि आपल्याला बघायला मज्जा येईल. अरे थांबा थांबा थांबा, ते बघा.
ए थांबा थांबा थांबा, आता जाता नाही ना त्यांना काहीच बोल नका, आपण गप जायचं.
बर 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 बर, चला चला चला.
थांबा थांबा, त्यांना काहीच बोलायचं नाही. बर बर.
बर बर.
हे बघा, आज आज काही गडबड करू नका, नाहीतर लय मोठा घोटाळा होईल बघ.
आज काहीही झालं तर आपण आपली ताकद दाखवायचीच.
आणि एका एकाला बघायचंच.
लोग दस कदम दिखाते, हम चार कदम दिखाएंगे.
मूर्ती आहे, चला
चला.
ए बघा, आज काही जरी झालं तर आपल्याला सावध राहायचं आहे. आपल्याला पूर्ण लक्ष देऊन थांबायचं आहे.
आपल्याला ज्याची भीती होती तेच आता घडतंय का काय? ते आले.
हा थांबा,
ए, तुम्ही इकडे काय आलाय ते माहित आहे आम्हाला.
आणि तुम्ही इकडे का आलाय ना तेही आम्हाला माहित आहे.
काही जरी झालं तरी आम्ही तुमचं स्वप्न पूर्ण होऊ देणार नाही, समजलं का?
आणि इथून पुढे सुद्धा तुम्हाला जाऊ देणार नाही. कोण अडवते आम्हाला बघतेच. थांबा, तुम्हाला बघतो. तू थांब, एकटाच बस यांना.
ए
ए, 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 ए,
ए सूर्या या
मूर्ती घेतली का?
हो हो.
कोणी पाहिले तर नाही ना?
नाही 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 कोणी पाहिलं.
माहिती आहे का ह्या मूर्तीची किंमत? ह्या मूर्तीची किंमत दोन कोटी रुपये, दोन कोटी रुपये,
अरे बापरे.
दोन कोटी. आता ही मूर्ती विकून आपण मालामाल होऊया, मालामाल.
तिकडे मुलं आहेत.
मुलं मुलं आपल्याला काय करतात मुलं? एका एकाला उचलून फेकूया गे.
चला फेकूया फेकूया.
बसा.
म्हणजे तुम्ही मूर्ती चोरायला आला नव्हता तर?
आम्ही आम्ही त्या मूर्तीचे रक्षण करण्यासाठी आलो होतो.
अरे बापरे!
अरे आपण उगाच एकमेकासोबत भांडत लढत बसलोय आणि डाव साधला दुसऱ्यानेच.
आता रे आता काय करायचं?
काय करायचं म्हणजे त्यांना पकडायचं.
चला पकडा त्यांना.
पळा लवकर पळा.
अरे थांबा थांबा थांबा, अरे ते पडले.
चला त्यांना पकडूया.
चला.
काय झालं गाडीला?
धरा, धरा यांना.
ए, सोडा.
अरे खिशातली मूर्ती काढा, खिशातली मूर्ती काढा.
सोडू नका.
सोडू नका. खिशातली मूर्ती काढा.
ए, मूर्ती द्या माझी. ए, मूर्ती द्या. ओ!
कसा वाटला आमचा गुलिगत हाबडा? चोर पळून गेले पण मूर्ती आपल्या जवळ आहे.
बरं झालं.
मूर्ती ज्या जागी होती त्या जागी ठेवूया. चला मूर्ती ज्या जागी होती त्या जागी ठेवूया.
चला चला चला.